इकडले लोक म्हणते हा पक्ष आमचा. अरे तुम्हाला ते पक्षावाले काय म्हणत नाहीत? अरे बा तुमचा प्रश्न आहे, जनतेचा प्रश्न, माझा प्रश्न, असं तो येऊन समोर असा पक्ष समोर येत का नाही? म्हणून तुम्ही समजून घ्या, आता तुम्हाला जातीचं तुम्हाला बंधन नाही. तुम्ही आता जात हो, जातीचा मुसलमान असो, बौद्ध असो, शीख असो, ईसाई असो, तेली असो, मारवाडी असो, माळी असो, धनगर असो, या लोकांना निवडून द्या. जे लोक हे असे प्रस्ताव मागे आणण्यासाठी संविधानामध्ये जातील, संसदेमध्ये जातील, विधानसभेत जातील. आणि एवढंच नाही तर 85चा भावना काय म्हणते, जर हा बोलला मैदानी जातीत म्हणून. म्हणून बाबासाहेबांनी 1985 मध्ये आम्हाला जो मताचा अधिकार दिला होता, तो मताचा अधिकार कशासाठी? आमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य जिवंत असण्यासाठी दिला होता. आम्ही काय केलं, त्या व्यक्तिगत स्वातंत्र्य देणाऱ्या मताचा आम्ही पक्षाची ओळख केली, पक्षाला ओळख दिली आणि पक्षाने मोठं केला. आणि ही समस्या आमच्या हिताचे प्रस्ताव संविधानामध्ये जाते की नाही, की सत्तेच्या हिताचे जाऊन राहिले, हे पाहण्याचा अधिकार कोणाला होता? राष्ट्रपती शासकला होता. त्याला पैदल गेला, त्याचा अधिकार काढून घेतला आणि त्यानं डोळे लावून सह्या करायच्या आहे. म्हणजे जे प्रस्ताव जातील संविधानामध्ये ते सत्तेच्या हिताचे जाणार आहे, तुमच्या हिताचे मुळीच नाही. म्हणजे तुमच्यावर जबाबदारी कशी आहे ते मी सांगतो. हे झालं 1971. मग संविधान जे होतं, आमचा अधिकार होता, आमच्या जीवनाचा, जीवना मरणाचा, आम्हाला जीवदान देणारा मार्ग सांगणारा प्रगतीचा संविधान 1971 मध्ये.